नमस्कार. जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या बघितलंस, तुझ्या पापाचा घडा भरला. स्वतःच्याच तोंडाने सत्य कबूल केलंस आणि जेलमध्ये गेलीस. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी तुला सोडणार नाही मी, मी तुला परत एकदा उद्ध्वस्त करणारच. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तुझी मस्ती काही उतरली नाही, एवढी तुला की शिक्षा ठोठावण्यात आली तरीसुद्धा तुझी मस्ती तशीच. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, जाऊ देत ना, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा, वेळ आली की सगळं काही समजेल. तेव्हा लगेच जानकी बोलते, तेही बरोबरच, वेळ आली की सगळ्याच गोष्टी समजतील आणि एकदा जर का समजल्या ना की मात्र तुझी वाट लागलीच. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, जानकी जास्त शहाणपणा करू नकोस. आणि तेवढ्या ती पोलिसांच्या खिशातील बंदूक काढून घेते आणि जानकीवरती सटासट गोळ्या झाडते. जानकीच्या हाताला गोळी घासून गेलेली असते. तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेबांनी ऐश्वर्याच्या हातातील बंदूक घेत तिला फरफटत जेलमध्ये नेलेलं असतं. इकडे जानकी रक्तबंबाळ झालेली असते. त्यावेळेला ऋषिकेश मोठ्याने बोलतो, जानकी, आणि तो तिला घेऊन घरी निघून येतो. तिथे डॉक्टरसुद्धा आलेले असतात, ते जानकीला तपासत असतात. त्यावेळेला ते लगेच म्हणतात, काळजी करायची गरज नाही, घाव काही अगदी खोलवर नाही आहे, वरच्यावर आहे, त्यामुळे आपण घरीच ट्रीटमेंट करू शकतो, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, डॉक्टर साहेब खरंच ना? त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, हो ऋषिकेश साहेब, अहो काही काळजी करायची गरज नाही, मी सांगतोय ना, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, खरं सांगू का, माझा बाकी कोणावरती विश्वास नसला तरी चालेल, पण तुमच्यावरती मात्र पूर्ण विश्वास आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, मग तर झालं, मग कशाला काळजी करतेस, कसलीच काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी काही झालं तरी जानकी बोलते, ऋषिकेश तरी आपल्याला शांत बसून चालणार नाहीये, ऋषिकेश आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी जानकी शांत हो, जानकी काही करायची गरज गरज नाही आपल्याला, आपल्याला सगळं काही व्यवस्थित मिळालंय. तेव्हा जानकी बोलते, नाही ऋषिकेश, त्या ऐश्वर्याच्या मनातील राग, तिच्या मनातील आपल्याबद्दलचा द्वेष मी समोरून बघितलंय, जर का काही केलं तर आपलं आयुष्य उद्ध्वस्त होईल, ऋषिकेश काहीतरी करा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, तू अजिबात काळजी करू नकोस, मी काहीतरी बघतो आणि जोपर्यंत मी काहीतरी करत नाही तोपर्यंत तरी मी तुझ्याशी या विषयावर बोलणार नाही आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच हादरलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, आता तर संपलंय सर्व, त्याच वेळेला लगेच जानकी बोलते, ऋषिकेश मला त्या ऐश्वर्याची खात्रीच राहिली नाही. ती ऐश्वर्या कधी कोणता डाव टाकेल ना याची आपल्याला प्रचितीसुद्धा येणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, ऋषिकेश ऋषिकेश मी तुम्हाला सांगू का, मला खूप भीती वाटते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं आपल्या बाळाला उलट आपल्याला घाबरायला पाहिजे होतं, पण आपलं बाळ बघ ना किती धीट आहे ते. तेव्हा मात्र ऋषिकेश ओवीकडे बघत असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी ओवी बोलते, बाबा बाबा मी खरंच खूप धीट आहे. तुम्हाला माझी कोणती मदत हवी असेल ना तर तुम्ही मला सांगा. बाबा मी सगळं काही सहन करेन. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरी सुद्धा ऋषिकेश बोलतो, बाळा वेळ न करो अशी वेळ तुझ्यावरती येवो. खरं सांगायचं तर देवाला मी रोज प्रार्थना करतोय की माझ्या मुलीच्या आयुष्यात आनंद आनंदच दे, बाकी काही देऊ नकोस, तिच्या आयुष्यात दुःख नकोच. तेव्हा मात्र लगेच ऋषी बोलतो, आई जानकी कळालं का तुला, आता काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थितच होणार. जानकी तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश माझा तुमच्यावरती विश्वास आहे. ऋषिकेश तुम्हाला नाही नाही ते बोलायची गरजच नाही, कारण माझी पूर्णपणे खात्री आहे आणि मला तर आता पूर्णपणे विश्वास बसलाय की काही झालं तरी जानकी तुझ्या आयुष्यात कोणीही लुडबुड करणार नाही. इकडे सगळेजण खूपच खुश असतात. त्यावेळेला सौमित्र सारंगला बोलतो, सारंग हे सर्व जे काही झालं ना ते फक्त आणि फक्त जानकीमुळेच झालं. जानकीनेच हे सर्व क-, केलं म्हणून तर हे शक्य लगेच सारंग बोलतो, ऋषिकेश दादा तू आम्हाला श्रेय देतोयस, पण खरं सांगायचं तर हे सर्व तुमच्या सर्वांमुळे शक्य झालं.
तेव्हा
सौमित्र दादांनी सुद्धा खूप प्रयत्न केले. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, सारंग खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा आनंद आहे.
आहे.
इकडे ऐश्वर्या खूपच जेलमध्ये गोंधळ घालत असते. ती इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब सोडा मला, तुम्ही जे करताय ते योग्य करत नाही आहात. इन्स्पेक्टर साहेब मला बाहेर काढा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, गप्प बस, आता जर का जास्तच दादागिरी केलीस ना तर बघ. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, तुम्हाला माहिती नाही मी कोण आहे ती, सयाजीराव विखे पाटलांची मुलगी आहे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब हसतात आणि म्हणतात, काय सयाजीराव विखे पाटलांची मुलगी आणि तू? खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मुलीला जेलमध्येच टाकलं पाहिजे, कारण तुझी लायकीच नाही आहे. आणि खरं सांगायचं तर तुझा बापसुद्धा जेलमध्येच आहे, हे विसरलीस का तू? तेव्हा ऐश्वर्या बोलते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या वडिलांबद्दल असं बोलायची? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तोंडाला आवर घाल, नाहीतर खरोखर एका इन्स्पेक्टरचा अपमान केलास म्हणून तुला कायमचं जेलमध्ये टाकेन.
तेव्हा मात्र ऐश्वर्या गप्प बसते. ऐश्वर्या स्वतःशीच बोलत असते, जानकी जानकी तू जे काही केलंयस ना त्याची शिक्षा मात्र मी तुला देणार. जानकी, त्याशिवाय मी तुला गप्प राहू देणार नाही. आता बघ तुझी अवस्था कशी करते ती. त्यावेळेला जानकी इकडे ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश काही झालं तरी ऐश्वर्यावरती आपल्याला लक्ष ठेवलंच पाहिजे, कारण ऐश्वर्या जे बोलते ना ते करते हे तुम्हाला माहिती आहे. ऋषिकेश, ऐश्वर्या दिसते तशी नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी खरं सांगायचं तर ती जेलमध्ये आहे तरी तू एवढा विचार का करतेस? तेव्हा लगेच जानकी बोलते, कारण ती बाई एक नंबरची खोटारडी आहे. ती जेलमधून कधीही सुटू शकते आणि काहीही करू शकते. माझा तर तिच्यावरती विश्वासच राहिला नाही. ऋषिकेश प्लीज काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून ती कायमची गजाआडच राहील. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, जानकी तू काळजी करू नकोस, ती सुटणार नाही याची मी व्यवस्था करेन. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऋषिकेश तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही आहे ते, तरीसुद्धा तुम्ही प्रयत्न करा, पण काही झालं तरी त्या मुलीला मला जेलमधून बाहेर पडू द्यायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ऋषिकेश आणि जानकी ऐश्वर्यापासून स्वतःच्या घराला वाचवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.